DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित मुकुंदनगर जयंती मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेची महापूजा भक्तिभावानं पार पडली.
DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेची पूजा भक्तिभावानं पार पडली. या महापूजेला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक राजेश मेणसगी मोरे, भाजपचे नेते अनंत जाधव, मोहोळचे विकास बनसोडे, सतीश बनसोडे, फिरोज पठाण, सामाजिक कार्यकर्ते महेश सोनवणे, मुज्जू इनामदार, सरफराज शेख, बापू शिंदे तसंच मनोज मलकुनाईक, संतोष ममाणे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचं समाजात पुनरुज्जीवन करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि गौरवशाली पद्धतीनं करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण भीमयोद्धा दशरथ कसबे आणि संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. उत्सवाध्यक्ष प्रज्वल माने, कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे, उपाध्यक्ष भोला माने, केतन सुरवसे, सुभाष जाधव, संदीप भालेराव, सचिव नरेश कांबळे, सहसचिव संदीप नाईक, खजिनदार विशाल कांबळे, सहखजिनदार तुषार शिंदे, ऑडिटर विशाल सोनवणे तसंच मंडळाचे सर्व सल्लागार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्वक सहभाग घेतला. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर आणि नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करत सामाजिक समतेचा संदेश दिला. या पूजेनंतर मंडळानं पुढील वर्षी अधिक भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला.
दिवसामध्ये या भागातील जे समजा आपल्या गोरगरीब महिला आहेत त्यांना आज साडी वाटप केलेलं आहे. मी खरंच DK मागासवर्गीय संस्थेचे दशरथजी कसबे असू दे किंवा गौतमजी कसबे असू दे, यांचा खरंच आभार मानतो की सगळ्या सणामध्ये, सगळ्या जयंतीमध्ये आपण सहभागी होऊन एक प्रकारचा लोकांमध्ये जो उत्साह वाटतो आणि त्यामध्ये सगळ्यांना समावेश करून घेतो, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.